हेडलाईन्स नंतर आता बातम्या सविस्तर स्वरूपामध्ये. भाजपसोबत सत्तेचं स्वप्न पाहणारी मनसे आता पालिका निवडणुकीत विरोधामध्ये भूमिका घेणार आहे का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे मनसेच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी भाजप विरोधामध्ये घेतलेली भूमिका. भाजपच्या विजयावरच राज ठाकरेंनी शंका उपस्थित केली आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीत आता मनसेचं इंजिन महायुतीच्या विरोधामध्ये धावणार अशा चर्चेनं जोर धरलाय. काय म्हणाले राज ठाकरे आणि काय पडसाद उमटल्यात पाहूयात. भाजपवर निशाणा, ईव्हीएमवर शंका, विधानसभेत पराभव, पालिकेत नवा डाव, विजयापासून दूर ठाकरेंचा बदलणार सूर, लोकसभेत मोदींना बिनशर्त पाठिंबा, विधानसभेत भाजपसोबत सत्तेत येण्याचं स्वप्न आणि आता पालिका निवडणुका तोंडावर असताना भाजप विरोधात सूर, असं चित्र सध्या मनसेच्या राजकारणाचं दिसतंय. मनसेचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. यानंतर तब्बल 2 महिन्यांनी राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यात भाजप विरोधात भूमिका घेत ईव्हीएमवर शंका उपस्थित केली.
महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा, कारण लोकांमध्येच संभ्रम होता. हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी RSSशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा, कोणीतरी जिंकलं असेल की ज्याच्यातनं जल्लोष होईल. पण महाराष्ट्रामध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलं द्योतक आहे. 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना 10 जागा मिळतात. शरद पवार साहेबांचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार, त्यांचे 10 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा 1 खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये.
तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. आणि अशा प्रकारच्या ज्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बऱ्या.
विधानसभा निवडणुकीतल्या महायुतीच्या अभूतपूर्व विजयानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर सातत्यानं शंका घेतली. राज ठाकरेंनी कोणती प्रतिक्रिया आतापर्यंत दिली नव्हती. राज ठाकरेंच्या या टीकेनंतर भाजपनंही उत्तर दिलंय.
सर, राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर माझा विश्वास नाही. बाळासाहेब
राज ठाकरेंवर महाराष्ट्रात बोलू.
त्यांना नेहमीच उशिरा उठून चिंतन करण्याची सवय असल्यामुळे विधानसभेच्या स्वतःच्याच घरातील दारुण पराभवानंतरच्या 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर आज राष्ट्रवादीच्या 42 जागा कशा आल्या हा शॉक त्यांना 1.5 महिन्यानंतर बसलाय.
ईव्हीएमच्या मुद्द्यावरून शरद पवार गटाचे उत्तम जानकर पहिल्या दिवसापासून आंदोलन करतात. प्रत्येक मतदारसंघात विशिष्ट आकडेवारी वाढल्याचाही आरोप उत्तम जानकरांनी केलाय. याच मुद्द्यावर उत्तम जानकर राज ठाकरेंची भेट घेऊन पुरावे सादर करणार आहेत.
राजसाहेबांना भेटून तुमचा सुद्धा घात या EVMच्या मशीनच्या माध्यमातून जसा धनगर मराठा आरक्षणाचा घात झालेला आहे तसा तुमच्या पक्षाचा सुद्धा घात या EVMमध्ये झालेला आहे आणि त्या विरोधात मध्ये पेटून उठा, आपण एकत्र लढू आणि तुमचा पक्ष सुद्धा या EVMच्या लढाईतून उभा राहील, तो नक्कीच त्यावेळी पारदर्शी या राज्यामध्ये किंवा देशामध्ये ही निवडणूक यंत्रणा येईल. कोणीतरी मला तुमच्या रूपामध्ये TN Seshan दिसतोय आणि ही निवडणूक किंवा ही प्रक्रिया किंवा ही हेराफेरी थांबवण्यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घ्यावा हे तुमच्या माध्यमातून सुद्धा मी त्यांना विनंती करतो.
राज ठाकरेंनी अजित पवारांच्या सत्तेतल्या सहभागावर निशाणा साधलाय. विधानसभा निवडणुकीनंतर फडणवीसांनी पालिका निवडणुकीत राज ठाकरेंसोबत युतीचे संकेत दिले होते. राज ठाकरेंनी मात्र मेळाव्यातून भाजपसोबतच्या संभाव्य युतीच्या चर्चाही फेटाळल्यात.
शिवसेनेचा ज्यावेळेला जन्म झाला 1966 साली, त्याच्यानंतर पहिली जी निवडणूक लढवली ती प्रजा समाजवादी पक्षाबरोबर लढवली. त्या निवडणुकीनंतर मुस्लिम लीग बरोबर युती पण केली होती.
त्याच्यानंतर 77-75ला काँग्रेसला पाठिंबाही दिला होता, 80 साली युती पण केली होती नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर. त्या त्या वेळेची जी काय परिस्थिती असेल त्या त्याप्रमाणे विरोधी पक्ष कोण कोण निर्णय घेत असतात, यांनी घेतले असेल, त्या त्या वेळेला परिस्थिती बदलली असेल, पण त्यांची ती बदललेली परिस्थिती साला हे ह्यांचं बरं आहे, ह्यांनी केलं की प्रेम, आम्ही केला की बलात्कार. देवेंद्र फडणवीसांनी किती लोकांवरती आरोप केले आतापर्यंत? भ्रष्टाचाराचे किती लोकांना बरोबर आरोप केले? कित्येक लोकांवरती जे तुम्हाला आता त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात दिसतील. कित्येक लोक तर आता देवदर्शनाला जातात, पूजा करतात, देव पायात ठेवतात की फडणवीस किंवा किरीट सोमय्या कोणीतरी आमच्यावरती आरोप करा. चला आरोप केल्यावर आतमध्ये जाता येतं. अनेक लोकांना हे असतं, राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या किंवा कोणाला नेत्यांना भेटलं नाही पाहिजे, भेटलं नाही पाहिजे. समोरचा बोलला चहा प्यायला येतो तर काय सांगू, घरीच पी.